Jalgaon Jamod police station अंतर्गत येणाऱ्या मौजे पिंपळगाव काळे शिवारामध्ये येत असणाऱ्या मानेगाव गावठाण पुनर्वसनमध्ये मध्यरात्री एक ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात तीन इसमांनी बोलेरो गाडीच्या मदतीने साईटवर ठेवलेल्या साहित्यापैकी कॉलमचे लोखंडी चौदा फर्मे किंमत अंदाजे पंचेचाळीस हजार रुपये, पन्नास लोखंडी सेंटरिंग प्लेट किंमत अंदाजे पंचवीस हजार रुपये, लोखंडी असारीच्या रिंगा अंदाजे पाच क्विंटल किंमत पंचवीस हजार रुपये असा एकूण पंच्याण्णव हजार रुपयांचा माल चोरून नेल्याची तोंडी तक्रार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी दिलीप लक्ष्मण तायडे, साईटवरचा चौकीदार यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. सविस्तर माहिती अशा प्रकारे आहे की फिर्यादी दिलीप लक्ष्मण तायडे हे मानेगाव गावठाण पुनर्वसन साईटवर झोपलेले असताना कोणीतरी अज्ञात तीन इसमांनी चोरी केलेली आहे असे तक्रारीत म्हटले आहे. या अगोदर सुद्धा याच ठिकाणी लाखो रुपयांची चोरी झालेली आहे. त्याच ठिकाणी आता ही दुसरी चोरी. पोलिसांनी याची लवकरात लवकर चौकशी करून जो खरा आरोपी आहे त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी असे तिथल्या स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. त्या अज्ञात तीन इसमांविरुद्ध कायमस्वरूपी अपराध क्रमांक एकशे अठ्याहत्तर दोनशे चोवीस काल कलमनुसार तीनशे एकोणऐंशी चौतीस भारतीय दंडविधीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास जळगाव ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित हे करत आहेत. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.